तर तयारी वगैरे झालेली आहे आपली. आता जाऊ भेकऱ्यावर आज.
सँडविच वगैरे खाल्लेले आहेत, आता पोट भरलेलं आहे मस्त. दोन सँडविच खा निघलो आपली ओला घेऊन. छत्र्या वित्र्या बंद करायच्या बोलतं सगळे भिजत जायचा.
कुठं पण.
संतोष मातामधून घेतली आपली व्हेज बिर्याणी, निघलो मग तिथनं.
काही कारणास्तव लोकेशन चेंज करायला लागला. बेकऱ्यावर जाणार होतो, पुन्हा एकदा मोरब्यावर आलो.
Where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines.
तिथं यायला घाबरले. तुझा मोबाईल ना टाकणार काची मी जाऊन आणीन. तू चल पुरं हे चल ना लवकर. यो कायची पंचायत करेल तुमची. तेव्हा त्यासाठी माझा मिनी चालवले. बघू शकता चाललेत आमची माणसं पुढे हत्यारं घेऊन. होडी घेऊन ये होडी. इकडे येणार ना. सगळं साहित्य इथे जेवण मस्त बोटी आलो इकडे घरावर. आवरी मेहनत घेतली की काही पुट्टा बी नाही भिजला बिर्याणी झाले.
काय याला काही माचीसचा कांडा पॅटर्न अर्धाच झाला कौशी माचीस पॅटर्न.
लाईट ठेवतो त्यांना जवळ.
ना ना तुझा बी ना तू मोठा ना मोठा केलो ना तू.
हो ना, घाई करा घेत. पण टिंगलीत ना उरत की आता दगड आण. किती ठीक आहे.
अरे पॅक लसूण भुसा आता.
हे कमी कर, कमी कर, कमी कर.
With the trees that stand, knotted in time by nature's
police आले ना, लपलो आतमध्ये रूममध्ये. मग धरणाच्या त्या बाजूला माणसं होती. पोलीस बोलताना इकडे ये, तिकडे आली ना, तिकडे जंगलान पळालेला असला पण आली ना इकडं.
बाहेर यायचं कळतं का? तिकडून बोलतो.
पोलीस बोलतात पिंजरा बोलू का बोलता. मग तसाच आलो पवत बाहेर बाबा. नाही आला विला तर काही करायचा पिंजऱ्यान टाकून. हे बोलताना सगळा कावचावाच यावं पोलिसांना सांगतात. मग तशीच ओला कारली आपली ना निघलो मोदराव.
झाला ये निघले के बघा, निघला निघला. दाखव रे राज ना, तिथं निघशील इथं करायला.
यो इथं फिरायला आले की पोजिंगला आले त्यात समजत नव्हता. नाही यो मुऱ्या बकरी होता इथं पाणीवर. नाही यो बा रायडर झाले.